36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी फिर्यादी आकाश राजू धोत्रे यांचा भाऊ राहुल संजय धोत्रे आणि साक्षीदार यास उद्धव निमसे यांच्या साथीदारांसोबत नांदूर नाका येथे किरकोळ वाद झाल्याच्या कारणावरून नांदुरगाव परिसरात राहणारे उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे यांनी फिर्यादी आणि साक्षीदार यांना शिवीगाळ आणि दमदाटी करून गर्दी जमावून चिथावणी दिल्यामुळे आरोपी उद्धव निमसे यांच्या साथीदारांनी लाकडी, लोखंडी दांडे आणि चाकूसारख्या हत्याराने ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून गंभीर जखमी केलेलं होतं. त्यामुळे आरोपी उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे आणि त्यांच्या साथीदारांवर आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. उपचारादरम्यान जखमी राहुल संजय धोत्रे याचा मृत्यू झाल्यानं सदर गुन्ह्यास भारतीय न्यायसंहिता कलम 103 हे वाढीव कलम लावण्यात आले. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी सचिन दहिया हा फरार होता. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला फरार आरोपींचा शोध घेऊन तात्काळ हजर करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पोलीस पथक हे सदर गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी गोपनीय माहिती काढत असताना पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी आणि प्रदीप ठाकरे यांना माहिती मिळाली की आरोपी सचिन दहिया हा सध्या जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश येथे मार्बल फिटिंगचं काम करतो. त्यानुसार ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी यांनी मध्य प्रदेश येथे जाऊन सदर भागातील मार्बल दुकानदारांना भेटून आरोपी सचिन दहियाबाबत माहिती काढली असता तो नागौद, जिल्हा सतना परिसरामध्ये काम करत असल्याचं समजलं. त्यानुसार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी नागौद पोलीस ठाणे, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश हद्दीतील गिंजारा गाव येथे मार्बल फिटिंगचे काम करून नातेवाईकांकडे राहत असल्यानं सदर गावामध्ये सापळा रचला असता आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच तो गावाबाहेर शेती असलेल्या भागात पळून जात असताना पोलीस पथकानं पाठलाग करून आरोपी सचिन फुलचंद दहिया, वयवर्ष 24, राहणार निमुआ, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश याला शिताफीनं ताब्यात घेतले. त्याला नाशिक येथे आणून पुढील तपासासाठी पोलीस आयुक्त, पंचवटी विभाग, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.